आज आपण मुक्काम पोस्ट हनुमंतवाडी, तालुका कडेगाव, जिल्हा सांगली या गावामध्ये आपल्यासोबत आहेत अर्जुन मोरे साहेब. त्यांच्या बागेमध्ये आज आपण आलेलो आहे. साधारणतः 1991 पासून अर्जुन भाऊ द्राक्ष शेती करतात. तर ते शेती करत असताना 2004 ते 5 पासून ते आपल्या मनश्या मार्केटिंग कंपनी बरोबर जोडले गेलेले आहेत. तर ते आपण ज्यावेळी त्यांच्यासोबत जोडलो त्यानंतर त्यांनी जे शेतीत जे काय बदल केले त्यामुळे त्यांना झालेला फायदा ते आज आपण तुम्हाला सांगणार आहे. तर सुरुवातीपासून ते आपल्या कंपनीचे प्रोडक्ट वापरत असताना बेसल डोसला आपल्यासोबत आपल्या कंपनीच्या मार्गदर्शनाखाली ज्यांनी जो बेसल डोस भरला त्यामध्ये ते रिक्लेम दुय्यम अन्नद्रव्य आहेत किंवा रिफिल असेल किंवा केमॅक असेल, मायक्रो पॉवर असेल, कंपोस्टर असेल, ह्या गोष्टी त्यांनी बेसल डोसमध्ये वापरल्यानंतर त्यांना जे त्यांचे बेसल डोस वापरल्यामुळे त्यांचे जे जमिनीत भुसभुशीतपणा असेल किंवा सुरुवातीला त्यांचा घड निघण्याचा काळ असेल, ती अतिशय चांगली घड त्यांना निघली. त्यानंतर बायोमध्ये त्यांनी ट्रायविल्ट, पॉसिडॉन, मायकोफॉस हे प्रोडक्ट वापरले. वेळोवेळी ते स्टेजनुसार NPK bacteria आपल्या नायट्रोक्लिक, फॉस्फोक्लिक, पॉट्सक्लिक ह्या सुद्धा आपण सांगितल्या पद्धतीने त्यांनी वापरल्यामुळं त्यांचा अपटेक असेल, मुळीची वाढ असेल, ग्रोथ असेल, ही जे कव्हरेज असेल, ग्रीनरी असेल हे झाडाची, हे अतिशय चांगले त्यांना भेटत गेलेले. त्यामुळेच ह्या झाडाचे आज तुम्ही बघू शकताय शेतकरी बांधवांनो की घडाची साईज असेल, घडाची यावरची क्वालिटी असेल, चकाकी असेल, ह्या गोष्टी अतिशय चांगल्या जाणवल्या आहेत आजपर्यंत. आणि आणखी महत्त्वाचं म्हणजे शेतकरी बांधवांनो, ज्यावेळी पिकाच्या म्हणजे आपल्या द्राक्ष बागेत त्यांचे घडाची साईज असेल किंवा एकसारखे फुगवण असेल, मण्यांची एकसारखी फुगवण असेल, लांबी असेल, ह्या गोष्टीसाठी ते मॅपासोल म्हणून आपला प्रोडक्ट आहे, कॅल्बी म्हणून आपला प्रोडक्ट आहे, ते त्यांनी वापरलेला आहे. त्यानंतर शुगर येण्यासाठी शेवटच्या टप्प्यात त्यांनी ब्रिक्समोर म्हणून आपला जो प्रोडक्ट येतोय तो पण त्यांनी वापरल्यामुळे त्यांना अतिशय चांगले आणि योग्यरित्या म्हणजे चांगल्या पद्धतीने शुगर आलेली आहे. त्यामुळे आपल्या कंपनीचे जे प्रोडक्ट आहेत, जे ऑर्गॅनिकमध्ये आपण देतो किंवा काय, हे सर्व गोष्टी त्या शेतकऱ्यांसाठी परवडणाऱ्या आणि योग्य आणि फायदेशीर आहेत. तसेच सगळ्यात महत्त्वाच्या चार गोष्टी म्हणजे मनशा मार्केटिंगचं एक वैशिष्ट्य आहे की जमिनीवरती जास्त काम केलं जातं आणि जमीन कशी निरोगी राहील आणि ते निरोगी जमीन राहिल्यामुळं झाड तुमचं निरोगी राहणार आहे. म्हणजे आपलं एक असं म्हणा की आपले प्रोडक्ट वापरल्यानंतर जमिनीलाही काही नुकसान होत नाही, त्यानंतर झाडालाही कोणतं नुकसान होऊन देत नाही, त्यानंतर जो माणूस खाणार आहे त्याला सुद्धा एक चांगल्या प्रकारची उच्च दर्जाची द्राक्ष आपण देऊ शकतो खाण्यासाठी आणि शेतकऱ्याच्या खिशाला परवडणारे प्रोडक्ट आहेत, त्यामुळे शेतकऱ्याचंही कोणतं नुकसान नाही. अशा पद्धतीने आपण काम करतो आणि गेली 2004 पासून आपण अर्जुन भाऊ सोबत काम करतोय आणि अर्जुन भाऊ बाग बघत असतानाच त्यांनी त्यांच्या मूळ गावी हनुमंतवडे येतं की कृषीरत्न कृषी उद्योग समूह म्हणून त्यांनी नवीन शॉप चालू केलेला आहे. आणि शेतकरी बांधवांनी त्यांनी शेतीत तर ते प्रोडक्ट वापरलेच मनशा मार्केटिंगचे, पण त्यांच्या शॉपमध्येही ते विक्रीसाठी उपलब्ध करून दिलेले आहे. जे की आपले हनुमंतवडे भागातील जे शेतकरी बांधव आहेत त्यांना ते प्रोडक्ट उपलब्ध करून ते देतात, त्याची माहिती सांगतात आणि वापरायला लावतात. आणि जर तुम्हाला अशाच पद्धतीनं अर्जुन भाऊ सारखे बाग जर तुम्हाला आणायचे असतील किंवा उत्पादन वाढवायचे असेल तर तुम्ही मनशा मार्केटिंग या कंपनीला संपर्क करा किंवा ह्या ज्या कडेगाव भागातील जे शेतकरी आहेत त्यांना जरी हे प्रोडक्ट आपल्या कंपनीचे हवे असतील तर तुम्ही कृषीरत्न कृषी उद्योग समूह हनुमंतवडे, जे की अर्जुन भाऊचा आहे आपल्या, तिथे तुम्ही येऊन ते प्रोडक्ट मागू शकता. धन्यवाद.